नमस्कार मित्रांनो, EPFOने नोकरी करणाऱ्यांना मोठा दिलासा आहे. EPFOने पैसे काढण्याचे नियम बदलले आहेत. आता EPF काढण्याची मर्यादा दुप्पट करण्यात आली आहे. EPFOने वैद्यकीय संबंधित आगाऊ पैसे काढण्याचे नियम बदलले आहेत. यापूर्वी ही दाव्याची मर्यादा 50,000 रुपये होती, ती आता 1 लाख रुपये करण्यात आली आहे. EPFOने 16 एप्रिल रोजी जारी केलेल्या परिपत्रकातून ही माहिती दिली आहे. EPFOने जारी केलेल्या परिपत्रकानुसार आता तुम्ही 1 लाख रुपये काढू शकता. EPFOने फॉर्म 31च्या अंतर्गत पैसे काढण्याची मर्यादा दुप्पट केली आहे. EPFचा फॉर्म 31 आंशिक पैसे काढण्यासाठी आहे. हा फॉर्म अनेक कारणांसाठी वेळेपूर्वी पैसे काढण्यासाठी वापरला जातो. यामध्ये तुम्ही घर बांधण्यासाठी, घर खरेदी करण्यासाठी, लग्न करण्यासाठी आणि उपचार घेण्यासाठी पैसे काढू शकता. फॉर्म 31चा आजाराच्या उपचारासाठी आंशिक रक्कम काढण्यासाठी वापरला जातो. या अंतर्गत पूर्वी तुम्ही 50,000 रुपये काढू शकत होते, परंतु आता तुम्ही 1 लाख रुपये काढू शकता. EPFOच्या म्हणण्यानुसार खातेदार हे पैसे केवळ जीवघेण्या आजारासाठी वापरू शकतात. कर्मचारी किंवा त्यांचा रुग्ण रुग्णालयात दाखल असताना तुम्ही पैसे काढू शकता. कर्मचाऱ्याला सरकारी रुग्णालयात किंवा सरकारशी संबंधित कोणत्याही रुग्णालयात दाखल करणे आवश्यक आहे. त्याचवेळी जर तुम्ही रुग्णाला खाजगी रुग्णालयात दाखल केले असेल तर प्रथम त्याची तपासणी केली जाईल आणि नंतर तुम्ही दावा करू शकता.